महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आणि राजमाता बहुउद्देशीय महिला मजूर सेवाभावी संस्था मलकापूरच्या पुढाकारानं मोफत वैद्यकीय आरोग्य शिबिराचं आयोजन सातत्यानं करण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत राजारामपुरी कोल्हापूर येथील आकाशदीप नेत्रालय इथं मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. शिबिरात वेगवेगळ्या संस्था आणि संघटनांमधून आलेल्या 21 कामगार त्यांच्या कुटुंबियांनी मोतीबिंदू शस्त्रक्रियेचा लाभ घेतला. या लाभार्थ्यांमध्ये मलकापूर येथील सेंटरिंग मिस्त्री अशोकराव जयसिंग देसाई यांच्या 70 वर्षाच्या मातोश्री शोभा जयसिंग देसाई यांचा देखील समावेश होता. या उपक्रमात डॉक्टर कुणाल पाटील, महेश केसरे, जय पाटील, डॉक्टर करण नथानी, श्रावणी बुचडे, दीपाली तनगे आदींचं सहकार्य लाभलं. संस्थेच्या अध्यक्षा माधुरी अशोक देसाई यांनी कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांचं आरोग्य हे आमच्यासाठी सर्वोच्च प्राधान्य आहे, म्हणूनच शक्य तितक्या ठिकाणी मोफत वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे, असं त्यांनी सांगितलं.